हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मराठमोळ्या कला संस्कृतीची एक खास ओळख म्हणजे पैठणी साडी. पैठणी हा महाराष्ट्रातील स्त्रियांचा जिव्हाळ्याचा विषय. पदरावरचे सोनेरी मोर, आकर्षक रंगसंगती आणि वैशिष्ट्यपूर्ण काठ ही पैठणीची ओळख. पैठणी म्हणजे साड्यांची राणी. तीन हजार ते तीन लाखाच्या एवढ्या रेंजमध्ये पैठणी साडी विकली जाते, पण सर्वांनाच ओरिजिनल पैठणी साडी खरेदी करणे परवडणारे नाही. त्यामुळे सेमी पैठणी साड्यांमध्येही सध्या भरपूर नवनवीन व्हरायटीज, डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. अशा साड्या रिझनेबल रेटमध्ये मिळतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या पैठणीचे लेटेस्ट आणि ट्रेंडिंग पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, सध्या अशा गडवाल पैठणी खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचे काठ आणि साडीवरील ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये येतो. साडीच्या काठावर कोयरीचे नाजूक जरीवर्क आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण साडीवर देखील कोयरी मीना बुट्टीच आहेत. या साड्या नाजूक काठाच्या असतात. काठपदर साडीमध्ये नाजूक काठाच्या साड्या अधिक सुंदर दिसतात. या साडीचा पदर रिच जरीवर्कचा असून कमळ, मोर, पोपट, पाने, फुले यांची नक्षी केलेली आहे. पारंपरिक गडद रंगामध्ये या साड्या पाहायला मिळतात. या साडीमधील कलर कॉम्बिनेशन मोहक आहे. या सॉफ्ट गडवाल पैठणी साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. तसेच सध्या पैठणी साड्यांमध्ये चंद्रकोर पैठणी साड्याही अधिक ट्रेंडमध्ये आहेत. पैठणी म्हटल्यावर पारंपरिक मोर, पोपट, कमळ, पाने, फुले यांच्या पारंपरिक डिझाईन आपल्याला डोळ्यासमोर येतात. पण आता पैठणीमध्ये नवनवीन डिझाईन वर्कचे प्रयोग केले जात आहेत. जसे की चंद्रकोर पैठणीचा हा लेटेस्ट पॅटर्न. नेहमीच्या पैठणीपेक्षा या साड्या थोड्या वेगळ्या आणि फॅन्सी वाटतात. पारंपरिक चंद्रकोर साडीवर डिझाईन केलेले असले तरी या साड्या स्टायलिश आणि क्लासी वाटतात. ज्यांना पारंपरिक पैठणी साड्या आवडत नाहीत त्यांनी पैठणी साडीतील असे नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न नक्की ट्राय करायला हवेत. प्रीमियम सॉफ्ट सिल्कमध्ये या साड्या असून साडीच्या बॉर्डरला गोंडे देखील आहेत. संपूर्ण साडीवर चंद्रकोर बुट्टी दोन कलरमध्ये असून या साडीमध्ये रंगसंगती अधिक उठावदार आहे. या साडीची किंमत एक हजार नऊशे रुपये आहे. या दोन्ही पॅटर्नच्या साड्या रिझनेबल रेटमध्ये असून अतिशय क्लासी आणि सुंदर दिसतात. या साड्या तुम्ही लग्न समारंभात, पारंपरिक कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी नक्कीच पिक करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.